आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या लाल परीने अर्थात ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील कानाकोपऱ्यात असणाऱ्या गावखेड्यापर्यंत सहजपणे पोहोचवणारी महामंडळाची ST bus आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आणखी हायटेक होत असून यामुळे प्रवाशांचा प्रवास हा पहिल्यापेक्षा अधिक आरामदायी व सुखकर होणार आहे. महामंडळाच्या ST बसेसमधून महिलांना व 65 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना निम्म्या तिकिटात प्रवास म्हणजे हाफ तिकीट आणि 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ST महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून पूर्णतः मोफत म्हणजे फ्रीमध्ये प्रवास. राज्य शासनाच्या या विविध तिकीट सवलत योजनांमुळे ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे ST महामंडळाच्या उत्पन्नात देखील मोठी वाढ झाली आहे. मात्र प्रवाशांची संख्या जास्त आणि बसेसची संख्या त्या तुलनेत फारच कमी असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. बसेसची वाट पाहत प्रवाशांना तासन तास ताटकळत बसावे लागत आहे. यामुळेच अलीकडे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने 5150 नवीन वातानुकूलित एअर कंडिशन बसेस खरेदी करण्याचा दिलासादायक व मोठा निर्णय घेतला आहे. या सर्व नवीन लक्झरी AC बसेसना अत्यंत माफक तिकीट दर आकारण्यात येणार आहे. म्हणजेच प्रवाशांना कमीत कमी तिकिटात या नवीन अलिशान आरामदायी लक्झरी ई बसेसमधून प्रवास करता येणार आहे. ST महामंडळाच्या ताफ्यात आता 5150 नवीन ई बस गाड्या दाखल होत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अलीकडेच मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी वातानुकूलित एअर कंडिशन नवीन ई बसचे लोकार्पण करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5150 ई बसेससाठी राज्यातील 173 पेक्षा जास्त बस स्थानकांवर ई बस चार्जिंग स्टेशन निर्माण केली जात आहे. 35 आसनी वातानुकूलित ई बसेस बुधवार 14 फेब्रुवारी पासून बोरिवली ठाणे नाशिक या मार्गावर धावत असून या बसगाड्यांचे तिकीट भाडे सध्याच्या ACR म्हणजे हिरकणी बसेस इतकेच असणार आहे. प्रवाशांसाठी आनंदाची बातमी म्हणजे या नवीन आरामदायी लक्झरी बसेसमध्ये महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार आहे, तर 65 ते 75 वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना 50% तिकीट सवलत म्हणजेच अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल, तर 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना 100% तिकिटात सवलत म्हणजेच फ्रीमध्ये या बसेसमधून प्रवास करता येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या नवीन हायटेक लक्झरी ई बसेस येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रभर धावणार आहेत. या नवीन बसगाड्यांमधून प्रवाशांना स्वस्त तिकीट दरात आरामदायक प्रवास करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.